हॅलो, चला कोण कोण आलंय? येस, चला गुड इव्हनिंग. येस, चला कोण कोण आलेलं आहे? आशिष, हो बाळा, PDF मिळेल तुम्हाला. एकदा आवाज कमी करते, बंद करते मी, घेते इथे माझा, मी घेतला इथे. चला बाकी सगळे कुठे आहेत? चला करायची का सुरुवात? चला आपण सुरुवात करूया. बघा, Shri Academy स्पर्धा परीक्षेच्या अकॅडमीमध्ये मी आरती जाधव तुम्हाला मराठी व्याकरणाविषयी शिकवते. Shri Academy आपली ऑनलाईन तसंच ऑफलाईन अकॅडमी आहे. ऑफलाईन अकॅडमी कुठे आहे? तर छत्रपती संभाजीनगर येथे आपली ऑफलाईन अकॅडमी आहे. ओके, आणि चला हे झालं आपल्या अकॅडमीविषयी. आणि आता ही गोष्ट, आता हे आहे आपलं saralseva सर्वसमावेशक अशी भरतीची बॅच आहे, रेकॉर्डेड बॅच आहे. बॅच बघा फक्त 999 आहे. बॅचमध्ये जे शिकवणारे विषय आहेत याच्यासाठी तुम्हाला माहिती आहे आम्ही सगळे फॅकल्टी आहोत. शिवाय तुम्हाला जो परीक्षेसाठी अभ्यासक्रम असणार आहे त्याच्याशी रिलेटेड तुम्हाला सगळा कंटेंट दिला जाईल. ओके, बॅच फक्त 999 आहे. ज्यांना हवी असेल तर त्यांनी कॉन्टॅक्ट करायचा आहे. ओके, चला येस हर्षल, गुड इव्हनिंग. बघा पहिला प्रश्न घ्या. वाघाच्या डरकाळीने सारं जंगल दणाणून गेले, अचूक विधेय ओळखा. विधेय ओळखायचं आपल्याला. एक आहे वाघाच्या डरकाळीने, दोन आहे सारे जंगल, तीन आहे सारे जंगल दणाणून गेले आणि चार आहे दणाणून गेले. चला सांगा.
येस, काय उत्तर येणार आहे याचं? Yes Harshal, yes, very good. आपल्याला काय विचारलं आहे? विधेय विचारलेलं आहे, म्हणजे वाक्यातलं क्रियापद विचारलेलं आहे आपल्याला. तर दणाणून गेले हे काय झालं? या वाक्याचं विधेय झालं. काय झालं? विधेय झालं. ओके, पुढचं बघा, उद्योगी शिस्तप्रिय म्हणून कीटक वर्गात डॅश डॅशचे नाव सर्वप्रथम घेतले जाते. कोणाचे घेतले जातं? याचे अचूक समानार्थी शब्द कोणता? एक आहे भ्रमर, दुसरा आहे पिपिलिका, तिसरा आहे विहंग आणि चौथा आहे खग. चला सांगा. Yes Ganesh Kadam, yes. Next question बघा. येस हर्षल, व्हेरी नाही हर्षल, बघा कीटक वर्ग, आपल्याला कीटक वर्ग कोणता आहे असं विचारलं आहे बाळा. कोणाला म्हणतो आपण शिस्तप्रिय, एकजुटीने काम करणार, उद्योगशील? येस, बघा काय, उद्योगी, शिस्तप्रिय आणि म्हणून कीटक वर्गाचं सर्वप्रथम नाव घेतलं जातं. येस, त्याला काय पिपलिका असं म्हटलं जातं, मुंगी किडा आहे ना. पुढचं घ्या, विजिगुषू या अलंकारिक शब्दाचा योग्य अर्थ पर्यायातून निवडा. बघा, एक आहे विजयी झालेला, दुसरा आहे पराभूत झालेला, तिसरा आहे चमत्कारिक आणि चौथा आहे जिंकण्याची इच्छा करणारा. चला सांगा. येस हर्षल, विजिगुषू काय होतं याचं? येस येस, व्हेरी गुड. काय आहे? जिंकण्याची इच्छा करणारा किंवा जिंकण्याची इच्छा असणारा, त्याला आपण काय म्हणतो? विजिगुषू म्हणतो. ओके, नेक्स्ट बघा, पुढील उदाहरणातील शब्दशक्ती ओळखा. प्रवीण, कुशल, वज्र. हे बघा, हे शब्द आहेत. प्रवीण, कुशल, वज्र या शब्दांच्या आपल्याला शब्दशक्ती ओळखायची आहे. एक आहे प्रयोजनवती लक्षणा, दुसरा आहे निरूढ लक्षणा, तिसरा आहे अभिधा आणि चौथा आहे व्यंजना. चला सांगा. येस, काय असणार आहे? चैतन्य नाही बाळा. आरिफ शेख, हर्षल, येस, व्हेरी गुड बाळा Harshal, very nice. Arif, Ganesh Kadam, yes. काय उत्तर येणार याचं? निरूढ लक्षण. काय? निरूढ लक्षण. बघा लक्षण आहे, लक्षणामधला कोणता आहे? निरूढ लक्षण आहे. बघा प्रवीण कामामध्ये तरबेज, कुशल, वज्र ह्या सगळ्यांना आपल्याला समजते की अरे वज्र, प्रवीण आणि कुशल हे कशामध्ये येतात? निरूढ लक्षणामध्ये येतात. ओके, पुढचा घ्या. एखादा मुद्दा अपूर्ण असताना त्यामध्ये तोडायचा असेल तर पुढीलपैकी कोणतं विरामचिन्ह वापरतात? एक आहे संक्षेप चिन्ह, दुसरं आहे संयोग चिन्ह, तिसरं आहे लोप चिन्ह आणि चौथं आहे अपसरण चिन्ह. चला सांगा. Yes Harshal, yes Ganesh Kadam, Monali. एखादा मुद्दा अपूर्ण असताना तो मध्येच तोडायचा असेल तर पुढीलपैकी कोणतं विरामचिन्ह वापरतात? Yes Monali, yes Atif, Harshal, Shubham, good evening बाळा. Yes Harshal, yes Monali. Option क्रमांक 4, ऑप्शन क्रमांक 4 याचं उत्तर असणार आहे अपसरण चिन्ह. ओके, पुढचं बघा. अनेक वचनी शब्द, अनेक वचनी शब्द गळा कोणता आहे तो ओळखायचा आहे. एक आहे गळा, दुसरा आहे शाळा, तिसरा आहे मळा आणि चौथा आहे विळा. चला सांगा अनेक वचनी शब्द कोणता असणार आहे? अनेक वचनी. चला सांगा. येस शेख, येस. अनेक वचनी असणारा शब्द. येस मोनाली, चैतन्य, हर्षल. बघा अनेक वचनी शब्द कोणता आहे याच्यामध्ये? एक आहे yes Shubham, yes Mukta, very good बाळा. येस, ऑप्शन क्रमांक 2. कशाच आहे? ठीक आहे, चालेल. पुढचं बघा, देशी शब्द ओळखा, देशी शब्द ओळखा.
बघा, एक आहे रेडा, दुसरा आहे बॅट, तिसरा आहे घास आणि चौथा आहे चाक. चला सांगा. येस हर्षल. देशी शब्द कोणता आहे? रेढा. रेडा हा देशी शब्द आहे. बॅट हा परभाषीय शब्द आहे. घास आणि चाक हे कसे आहेत बाळांनो? तद्भव शब्द आहेत. कसे आहेत? तद्भव शब्द आहे. ग्रास हा संस्कृत आणि चक्र हे चाक या शब्दापासून तयार झालेला आहे. ओके, पुढचं बघा, अनेक वचनी शब्द ओळखा. गळा. अरे झालं का हे? पुढचं देशी शब्द, अरे शुद्ध शब्द ओळखा. बघा या चार शब्दांपैकी शुद्ध शब्द कोणता आहे? चला सांगा. चला या चार शब्दांपैकी शुद्ध शब्द कोणता आहे सांगा. Yes, very good Harshal. Option क्रमांक तिसरा हे त्याचं करेक्ट उत्तर आहे. पुढचं बघा, वाक्प्रचाराचा अर्थ सांगा. गर्भगळीत होणे म्हणजे काय? एक आहे घाबरणे, दोन आहे पळणे, तीन आहे सैरावैरा धावणे आणि चार आहे बसून राहणे. चला सांगा. Yes Sandeep, Shubham, yes yes very good Shubham, Aniket yes आला. गुड इव्हनिंग बाळा, गुड इव्हनिंग. मोनाली येस. गर्भगळीत होणे म्हणजे अतिशय घाबरून जाणे. गर्भगळीत होणे म्हणजे अतिशय घाबरून जाणे. ओके, नेक्स्ट बघा, सतेज या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द शोधा. एक आहे बलवान, दुसरा आहे निस्तेज, तिसरा आहे दुर्बल आणि चौथा आहे तेज. चला सांगा. Yes, very good Harshal. सतेज काय येईल? निस्तेज. Okay, yes Aniket. पुढचं बघा, चाकूमुळे या शब्दातील मुळे हे कोणते अवयव आहे? एक आहे उभयान्वयी अव्यय, दुसरा आहे क्रियाविशेषण, तिसरा आहे केवल प्रयोगी आणि चौथा आहे शब्दयोगी. चला सांगा. Yes, very good Mukta, Harshal very good, Shubham yes, yes very good. काय येणार याचं उत्तर? ऑप्शन क्रमांक 4 शब्दयोगी अव्यय येणार आहे. चाकू या नामाला लागून आहे मुळे, आहे की नाही? करण हा येस. पुढे घ्या, उष्णता या शब्दातील लिंग ओळखा. उष्णता या शब्दातील लिंग ओळखा. एक आहे पुल्लिंग, दुसरा आहे स्त्रीलिंग, तिसरा आहे नपुंसकलिंग आणि चौथा आहे उभयलिंग. चला सांगा काय येईल याचं उत्तर?
काय येणार याचं उत्तर? बघा, उष्णतेला काय म्हणतो आपण? ती उष्णता. काय म्हणतो? ती उष्णता. नेक्स्ट घ्या. भाववाचक नामाचा गुणधर्म कोणता? बघा, एक आहे एकवचनी असतं, दोन आहे सर्वसामान्य गुण वैशिष्ट्य असतात, तीन आहे अर्थहीन असतं आणि चार आहे वचन नसतं. चला सांगा. येस, गुड इव्हनिंग सूरज भाई. येस येस, चला मोनाली, सॉरी मोनाच ना, हा मोनाली हर्षल बाळा. भाववाचक नामाचा कोणता गुणधर्म कोणता असतो? कोणता असतो? येस चैतन्य. हे बघा, याच्यामध्ये वचन तर नसतं, त्याला वचन नसतं, शिवाय एक भाववचन एकवचनी असतात, सर्वसामान्य गुण किंवा वैशिष्ट्य असतात आणि अर्थहीन असतं का? तर नाही, अर्थहीन नसतं ते. ओके, पुढचं बघा, कमल नेत्र या शब्दाचा समास ओळखा. एक आहे द्विगु, दुसरा आहे बहुव्रीही, तिसरा आहे अव्ययी आणि चौथा आहे कर्मधारय. चला सांगा काय आहे कमल नेत्र? काय याचं? येस मोनाली. येस, कमल हेच नेत्र, कर्मधारय समास. ओके, पुढचं बघा, पुढील संधी सोडवा. वसंतोत्सव या शब्दाची संधी कशी सोडवाल? काय याचं उत्तर? Yes Mukta, very good. Option क्रमांक 1 त्याचं उत्तर येणार आहे, वसंत अधिक उत्सव. वसंत अधिक उत्सव. बघा, वसंत अ अधिक उ, त्याचं झालं ओ. गुणादेश संधी, स्वरांमधली गुणादेश संधी, बरोबर आहे ना? येस, वसंत अधिक ऑप्शन क्रमांक 1 त्याचं उत्तर आहे, ऑप्शन क्रमांक 1. पुढचं बघा, अपूर्ण भूतकाळ ओळखा. मी कादंबरी वाचली, दोन आहे मी कादंबरी वाचत असे, तीन आहे मी कादंबरी वाचत होतो आणि चार आहे मी कादंबरी वाचली होती. चला उत्तर सांगा पटकन.
काय येणार याचं उत्तर? Nikhil, yes, very good. आपल्याला काय विचारलंय? अपूर्ण किंवा मग चालू भूतकाळ विचारलंय. अपूर्ण किंवा चालू भूतकाळ, त्याचं उत्तर येणार ऑप्शन क्रमांक 3, मी कादंबरी वाचत होतो. वाचत होतो, त अधिक होतो. बघा, सहाय्यक क्रियापद होतो असेल, होता, होती, होते, म्हणजे तो भूतकाळ आहे, म्हणजे तो भूतकाळ आहे. क्रियापद किंवा धातू साधिताला त प्रत्यय असेल तर मग हे कशामध्ये येणार आहे? अपूर्ण किंवा मग चालू भूतकाळामध्ये येणार आहे. अपूर्ण किंवा चालू. मग त अधिक आहे जर असेल तर काय होत आहे? अपूर्ण वर्तमान काळ येतो. काय तो? अपूर्ण वर्तमान काळ. बघा, मी कादंबरी वाचली हा साधा भूतकाळ, मी कादंबरी वाचत असे हे रीती भूतकाळ. बघा, क्रिया कायम नेहमी करतोय आपण, सातत्य आहे. मी कादंबरी वाचली होती, वाचली होती, ल अधिक होती म्हणजेच काय आहे? हा पूर्ण भूतकाळ आहे. काय आहे? पूर्ण भूतकाळ आहे. ओके, नेक्स्ट क्वेश्चन बघा. अरे हा, रीती भूतकाळातील क्रियापद कोणतं? यातलं रीती भूतकाळाचं क्रियापद कोणतं आहे बघा. एक आहे चालत असे, दोन आहे चालत होता, तीन आहे चालला आणि चार आहे चालला होता. चला सांगा. Yes Aniket, Monali yes, Patil yes, बरोबर आहे. बघा, रीती भूतकाळ विचारलाय आपल्याला. चालत असे, असे हा जो क्रियापद आहे हे काय करते बाळांनो, तुम्हाला रीत दाखवते भूतकाळातली. चालत असे क्रिया कशी आहे? कायम होत होती, करत होतो, नित्य होत होती. मग हे काय झालं? रीती भूतकाळ झालं. चालत होता, ल अधिक होता, अपूर्ण किंवा चालू. चालला साधा, चालला होता पूर्ण भूतकाळ. ल अधिक होता आहे ना, ल अधिक होता म्हणजे हा पूर्ण आहे. हा त अधिक होता म्हणजे हा अपूर्ण आहे. अपूर्ण किंवा आपण त्याला काय म्हणतो? चालू आहे की नाही. पुढे बघा, विरुद्धार्थी शब्दाची जोडी ओळखा. एक आहे रोष आनंद, रोष आनंद, रोख उधार, तीन आहे रंक गरीब आणि चार आहे रुद्र सौम्य. चला सांगा. येस संदीप, कसं काय?
Chaitanya, very good Chaitanya, very nice. बघा, रंक गरीब ही चुकीची जोडी आहे. रंक, गरीब, दरिद्री हे शब्द कोणाचे? गरीबाचे समानार्थी आहे. इथे रंक नाही, इथे श्रीमंत पाहिजे होता. श्रीमंत, धनवान वगैरे, हे की नाही, मग ती विरुद्धार्थाची जोडी झाली असती. पुढचं बघा, हातभर काम भराभर दाम या म्हणीचा योग्य अर्थ निवडा. एक आहे थोडे काम थोडे दाम, दोन आहे काम न करता दाम मागणे, पुष्कळ काम त्याचे पुष्कळ दाम, आणि कमी काम परंतु त्याचा खर्च जास्त. चला सांगा. Okay Sandeep, Monali yes, drama queen Aaru yes, Aaru बाळा, शुभम येस, येस मोनाली. काय येणारच उत्तर? ऑप्शन क्रमांक 4 येणार, कमी काम परंतु त्याचा खर्च जास्त, नाही का. पुढचं बघा, चतुर्भुज होणे म्हणजे काय? एक आहे मतभेद होणे, दोन आहे लग्न होणे, तीन आहे भांडण होणे आणि चार आहे गर्व होणे. ओके, चला सांगा चतुर्भुज होणे म्हणजे काय? म्हणजे चतुर म्हणजे चार, भुज म्हणजे हात, दोनाचे चार हात होत आहेत ना, चतुर, दोन हात आहेत त्याला आणखी दोन हात जोडले, चार हात झाले, चतुर्भुज म्हणजे लग्न होणे, विवाह होणे. येस, दोनाचे चार हात होणे. येस, चला अशा प्रकारे आपलं आजचं लेक्चर इथे झालेलं आहे. ओके, चलो बॅक बॅक जा, मिनिमाइज करना.